नमस्कार मंडळी, आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन. या मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मंडळी, अगदी काही महिन्यांपूर्वीच आपल्या मराठी जनांसाठी खूप आनंदाची आणि अभिमान वाटावी अशी एक बातमी आपल्याला मिळाली. ती म्हणजे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अगदी खरंच खूप आनंद व्हावा अशीच ही बातमी होती आणि खूप अभिमान बाळगावा प्रत्येक माणसाने, मराठी माणसाने अशी ही बातमी होती नक्कीच. पण या पण मध्ये ना मंडळी थोडीशी व्यथा आहे, खंत आहे. ती कोणती? की आपल्या या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, नक्कीच चांगलं झालं. पण ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो त्या मराठी भाषेचं दैनंदिन आयुष्यात, दैनंदिन व्यवहारात नक्की काय स्थान आहे त्याचा कुणी विचार केलाय का? हे मान्य आहे की अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला, अभिजात भाषेचं स्थान म्हणून मराठी भाषेला सरकार दरबारी नोंदवलं गेलं, त्या भाषेचं अभिजात स्थान सरकार दरबारी नोंदवलं गेलं, हे चांगलं झालं. पण दैनंदिन व्यवहारात आपण मराठीला किती मानतो, किती स्थान देतो याचाही विचार करायला हवा ना. कोणाला खऱ्या अर्थाने मराठी बोलायला खूप आवडतं? एक अतिशय साधं उदाहरण घेऊया. आपले व्हॉट्सअप ग्रुप असतात, आपण सगळेजण मराठीच असतो त्या ग्रुपवर, पण त्याच्यावरचे मेसेज कसे असतात? सुप्रभात किंवा शुभेच्छा संदेश आणि इतरही सगळ्या प्रकारचे असे जे संदेश असतात ते मराठीत असतात, ते इंग्रजीतून असतात. आपण सगळेच जण त्या ग्रुपवर जर का मराठीतच मराठीच असू तर मग संदेश इंग्लिशमधून का? सगळेच्या सगळे मेसेजेस हे इंग्लिशमधून असतात, असं का? नाही का वाटत की मराठीत शुभ सकाळ टाईप करावं? येऊ शकतं ना हे असं? हे एक अतिशय साधं उदाहरण दिलं मी, अशी भरपूर उदाहरणं देता येतील. मराठीतून बोलणं, मराठीत लिहिणं याला इतकी प्रतिष्ठा नाहीये का? आपली मराठी आहे ना ती, मग आपण जपायला नको का ते? पण असं कुणाला वाटतच नाही.
हे असे व्हॉट्सअपवरचे इंग्रजीतून मेसेज पाहिले ना की असं वाटतं की आपणच आपण मराठीला सहजपणे डावलतोय की काय, अशी शंका येते की म्हणजे मराठीतून लिहिणं, बोलणं याला आपणच प्रतिष्ठा देत नाही आहोत. इंग्रजीतून लिहिणं म्हणजे फार काहीतरी आपण खूप कुठची तरी भाषा म्हणजे त्यालाच स्थान जास्त देतो आपण. मला असं अजिबात म्हणायचं नाहीये की इंग्रजी शिकू नये, लिहू नये, वाचू नये किंवा ती भाषा अवगत करू नये असं मी अजिबात म्हणत नाहीये. इंग्रजी जरूर शिकावी, तिचाही आदर केलाच पाहिजे, पण शेवट आपलं ते आपलं ना. म्हणजे कोणत्याही गोष्टीबाबत, केवळ भाषेच्या बाबतीतच असं नाही, तर ज्या गोष्टी आपल्या आहेत त्या आपल्या गोष्टींना दुय्यम स्थान देणं आणि परक्या गोष्टींना प्राधान्य देणं हे कितपत व्यावहारिक आहे, किती संयुक्तिक आहे हे. म्हणजे हे माय मरो आणि मावशी जगो असं झालं. तर हे मला वाटतं आपणच आपल्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे आणि आपली मराठी आहे, तिचा आपणच सन्मान करायला हवा ना, बरोबर ना? तर मराठी भाषेला अभिजात भाषेचं स्थान मिळाल्यानंतर आलेला हा पहिला मराठी भाषा गौरव दिन. मंडळी, या दिनानिमित्त अशी खास एक कविता मला सापडली आहे आणि खरं तर त्या कवितेने मला हे बोलायला भाग पाडलं. हे आज आत्ता मी जे बोलले ते काय कविता आहे, खूप सुंदर कविता आहे की आज मराठी कसं वापरलं जातंय दैनंदिन व्यवहारात ते सांगणारी अशी खूप छान कविता आहे. तुम्हा प्रत्येकाला ती पटेल, आवडेल आणि त्यापेक्षा थोडंसं हसायलाही येईल, जमलंच तर, म्हणजे थोडंसं हसायला येईल, जमलं तर. असं म्हणण्याचं कारण म्हणजे काय की आजकाल खदखदून हसणं, सहजपणे हसणं हे बऱ्यापैकी दुर्मिळ होत चाललंय ना. म्हणजे जसं की उत्तम मराठीचा ध्यास असणारी माणसं दुर्मिळ होत चालली आहेत, तसंच खदखदून हसणं, मनापासून हसून दाद देणं या गोष्टी सुद्धा जरा अशा दुर्मिळ होत चालल्या आहेत. तर ही अत्यंत सुंदर अशी छान कविता आहे की आजचं मराठी कसं आहे आणि हे असं मराठी वापरण्यातच आपल्याला म्हणजे अनेक लोकांना फुशारकी वाटते. ती काय कविता आहे ती वाचूया. मंडळी, ती कविता मी वाचतेच आहे, पण प्रेम सप्ताह आपण गेल्या आठवड्यात सप्ताह साजरा केला. प्रेम सप्ताह संपला असला तरी आपल्यातलं प्रेम नाही संपणार ना. तर त्याच प्रेमळपणे ही विनंती आहे की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please like करा, त्यावर कमेंट्स करा आणि प्रथम तुम्ही तो सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारात देखील या माझ्या यूट्यूब व्हिडिओच्या लिंक्स शेअर करा आणि त्यांना सुद्धा हा माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please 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 subscribe करायला सांगा. आता कविता वाचते. मंडळी, कवितेचं शीर्षक आहे सेव्ह मराठी. हसायला आलं कवितेच्या शीर्षकावरून लक्षात आले ना की मामला काय आहे तो, आणि हसायला येते. मग हसा की बिनधास्त हसा. अहो, आपलं हसणं आहे, आपल्या हातातली गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्वाचं मुफ्त में उपलब्ध आहे. सो हसायला माझी अजिबात काहीही हरकत नाही. बिनधास्त हसा, भरपूर हसा, मन मोकळं हसा. आता खरंच कविता वाचते. सेव्ह मराठी, कवी प्रवीण दवणे. स्कूलमध्ये लर्न करतो, टीचर करतात टीच. स्कूलमध्ये लर्न करतो, टीचर करतात टीच. इव्हिनिंगला वॉकसाठी like sea beach. Hello hi come on guys, क्या आज के फंडे. Hello hi come on guys, क्या आज के फंडे. लाईफ करो एन्जॉय यार, कल तो है संडे. ललबाय मध्ये अंगाईला डुलकी आलीये मस्त. ललबाय मध्ये अंगाईला डुलकी आलीये मस्त. सेव्ह मराठी सेमिनार मध्ये काजू वेफर्स फस्त. कुठली रे तुझी मातृभाषा, आस्क करता लाऊडली. कुठली रे तुझी मातृभाषा, आस्क करता loudly. Marathi is my mother tongue, answer देते प्राऊडली. काय वाव, काय ब्युटिफुल पोएम होती ना, एकदम ऑसम. काय मिनिंगफुल, एकदम भारी मिनिंगफुल वर्ड्स यूज केले होते ना प्रवीण दवणे सरांनी. <laughs> हसायला आलं, हसलात, thank you. हसलात तरी thank you. पण मला सांगा, ही कविता ऐकल्यावर काय वाटलं ते जरा मला कमेंट्स करून आवर्जून सांगा. कमेंट्स करायला अजिबात लाजू नका. नक्की आवर्जून कमेंट्स करून मला सांगा की ही कविता ऐकल्यावर काय वाटलं तुम्हाला ते.
तर आपण आज हे आपल्या माय मराठीचे असे हाल केले. मंडळी, मराठीतून बोलताना एखाद दुसरा इंग्रजी शब्द बोलण्यातून येणं हे स्वाभाविक आहे, पण इतकं या कवितेसारखं भयंकर मराठी जर का आत्ताची मुलं आणि आत्ताची माणसं की ज्यांना इंग्रजी म्हणजे सगळं काही असं वाटतंय, तर ती माणसं असं मराठी बोलायला लागली तर आपण तरी काय म्हणणार? माते सरस्वती सेव मराठी, माते वागीश्वरी सेव मराठी, इतकंच आपल्याला सुद्धा म्हणावं लागेल असंच, नाही का? तर असो मंडळी, सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून का साजरा केला जातो हे आपल्या बहुतेक सगळ्यांना माहिती आहे की कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिन सत्तावीस फेब्रुवारीलाच असतो आणि त्यांच्या या जन्मदिनाचं औचित्य साधून मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. मंडळी, कुसुमाग्रज म्हटलं ना की मला आता थोडी पु ल देशपांडे यांची आठवण येते. का सांगू का? पुलंनी एकदा म्हटलं होतं की आम्ही नाशिकला आमचं तीर्थक्षेत्र मानतो कारण तिथे कुसुमाग्रज राहतात. आम्ही नाशिकला आमचं तीर्थक्षेत्र मानतो कारण तिथे कुसुमाग्रज राहतात, असं पु ल देशपांडे म्हणाले होते. केवढं उच्चतम कोटीचं कौतुक आहे हे. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त कौतुक सुद्धा करता येतं हे पुलंनी दाखवून दिलंय, नाही का? तर आज कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचा जन्मदिन आहे आणि त्यांना विनम्र अभिवादन म्हणून त्यांची सुद्धा एक कविता मी वाचणार आहे. कोणती कविता? तर मंडळी, आता नुकतंच दिल्लीला अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं आणि त्यातल्या काही गोष्टी ज्या पद्धतीने समोर आल्या, ज्या काही गोष्टी ज्या पद्धतीने घडल्या त्या पाहता मला कुसुमाग्रजांची ही एक कविता अ, लक्षात आली आणि ती वाचावीशी वाटते. कवितेचं शीर्षक आहे आश्चर्य. ती आदिवासी म्हातारी प्राणांतिक भयाने धडपडत डोंगराच्या कडेला गेली. ती आदिवासी म्हातारी प्राणांतिक भयाने धडपडत डोंगराच्या कडेला गेली आणि चिकटून उभी राहिली पालीसारखी खडकाला. चिकटून उभी राहिली पालीसारखी खडकाला. उघडी वागडी हजार सुरकुत्यांच्या कातडीत कोंबलेली हाडांची जीर्णाकृती.
मी क्षणभर आदिवासी झालो. मी क्षणभर आदिवासी झालो आणि तिच्याकडे पाहिलं. अहो काय आश्चर्य, तिच्या एका थानाच्या गाठोळीवरून लोंबत होतं आपलं पार्लमेंट. तिच्या एका थानाच्या गाठोळीवरून लोंबत होतं आपलं पार्लमेंट आणि दुसऱ्या गाठोळीवरून लोंबत होतं आमचं साहित्य संमेलन. मस्त आहे ना कविता, अत्यंत योग्य अशी कविता वाटली मलाही. तर मंडळी, आपली मराठी, आपली मराठी भाषा, आपण मराठीतून बोलूया, मराठी लिहूया, मराठी वाचूया आणि मराठी वाचवूया. सेव्ह मराठी असं म्हणण्याची वेळ नको येऊ दे कुणावरच, आपल्यावर कधी सेव्ह मराठी असं कुणाला सांगण्याची वेळच येऊ दे नको. आपली मराठी, आपण तिचा प्रथम सन्मान करूया, आपल्यापासून सुरुवात करूया. परत एकदा कुसुमाग्रजांना विनम्र अभिवादन आणि आपल्या सगळ्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.